काही लोक काही तयारी न करता कॅमेरा घेऊन सुटतात. आपली खरी संस्कृती हरवून बसलेलो आहोत.
तू उभी राहा इथेच, मी आधी निघून जातो. म्हणजे मीच तुझ्या आयुष्यातून निघून गेलं असं होईल नेहमी, असं होईल नेहमी नेहमी, दुसऱ्यांनीच का जावं माझ्या आयुष्यातून. ही कविता the one and only Kishore सरांची आहे, जे आज आपल्यासोबत आहे. नमस्कार, मी निकिता. मराठी चित्रसृष्टीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. येत्या 14 नोव्हेंबरला गोंधळ हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि या चित्रपटाच्या निमित्ताने संतोष सर आणि किशोर सर आज आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. सुरुवात करूया. सर, कसे आहात आणि काय सांगते सध्या प्रमोशन?
कसे आता फार धावपळ चालू आहे, कारण पहिला सिनेमा प्रदर्शनाच्या मार्गावर आहे. ते फिलिंगच असं एकदम छान आहे आणि ती जी छान फिलिंग आहे ना, ते धावपळ करवत आहे, मेहनत करवत आहे, तर चालू आहे. आता मार्केटिंगवरती जोर चालला आहे. सो पहिला टीझर आणि ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला ऑलरेडी आलेला आहे. आज सकाळीच अजय सर आणि आर्या आंबेकर आणि बरोबरच इलाराजा सर यांचं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे. फार छान प्रतिसाद भेटतोय लोकांकडून सुद्धा. आणि बस लोकांची वाट बघतोय आम्ही 14 तारखेला चित्रपटगृहात येण्याची आणि त्यांना आम्ही समाधानी करण्याची वाट बघतोय. त्यांच्या डोळ्यात आम्हाला ते समाधान पाहायचंय, त्या डोळ्यात तो आनंद पाहायचा आहे की मातीतला एक चित्रपट पाहून एक आणि उत्कृष्ट कलाकृती बघून त्यांची काही फिलिंग्स आहे हे बघायसाठी फार मन आतुर झालंय.
क्या बात आहे. सर, तुम्ही काय सांगाल?
<clears throat> 14 तारखेची मीही वाट बघतो उत्सुकतेने. गेल्या <clears throat> काही महिन्यांमध्ये मराठी चित्रपट प्रेक्षकांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने पोहोचतो आहे आणि <clears throat> बरेच वेगवेगळ्या विषयांवरचे गेल्या काही महिन्यांमध्ये चित्रपट प्रेक्षक पसंतीला उतरलेले आहेत आणि त्याच्याच रांगेतला हा पुढला एक चित्रपट आहे जो अतिशय वेगळा आहे आणि तो प्रेक्षकांना नक्की आवडेल याची आम्हाला खात्री आहे.
जेव्हा आपण जागरण किंवा गोंधळ म्हणतो तेव्हा महाराष्ट्राची संस्कृती येते, परंपरा कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न आहे. सो याच्याबद्दल काय सांगाल?
आपल्या आपल्या मातीतला विषय आणि मातीतली गोष्ट आणि मातीचा सुगंध घेऊन आलेली गोष्ट ती पाहायची असेल तर तुम्ही गोंधळ पाहायला पाहिजे. आपली संस्कृती म्हणजे काय, आपल्या परंपरा म्हणजे काय आणि गोंधळ म्हणजे काय. आपला महाराष्ट्र म्हटला की त्याच्यामध्ये कीर्तन आलं, भारूड आलं, लावणी आली,
नमन, गण, गवळण बरंच आलं.
तमाशा आला, गोंधळ आला, असे कितीतरी लोककला प्रकार आहेत आणि लोककलावंत आहेत जे फक्त ती कला करून आयुष्य जगलेले आहेत. आज जग ग्लोबलाइज्ड होत आहे आणि प्रत्येक शहरामध्ये एक मॉल उभा राहतो आहे.
आणि एका ब्रँडचं चॉकलेट जे आहे त्या ब्रँडचं चॉकलेट मुंबईच्या मॉलमधलं नाशिकमध्ये सुद्धा तसंच मिळतं आहे आणि हळूहळू नाशिक सुद्धा मुंबईसारखं दिसायला लागलेलं आहे. अशा ग्लोबलाइज्ड काळामध्ये आपल्या ज्या जुन्या परंपरा आहेत, जुने सण आहेत, जुन्या म्हणी आहेत, जुनी भांडी आहेत, जुन्या गोधड्या आहेत, जुने लोक आहेत, जुन्या जुन्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जपण्याचा काळ आलेला आहे.
क्या बात है.
आणि मला असं वाटतं की आपण साऊथ इंडियन फिल्ममध्ये जे जे त्यांचं म्हणून वेगळेपण आहे ते पाहतो, ते महाराष्ट्राचं वेगळेपण तुम्हाला या गोंधळ चित्रपटामध्ये दिसेल असं मला वाटतं.
तुम्ही काय सांगाल सर?
सर जसे म्हणाले की पाश्चात्यीकरण पण वाढत चालले, शहरीकरण पण वाढत चालले आणि याच्यामध्ये कुठेतरी जी आपली संस्कृती आहे ती कुठेतरी लोप होत चालली आहे. तर गोंधळ ही अशी संस्कृती आहे की जी पूर्ण महाराष्ट्रभर चालत असते, चालत होती, पण ती पुढे पण चालत राहायला पाहिजे, तिचा कुठेतरी टाइम कमी नाही झाला पाहिजे. ही फिल्म अशी आहे की जी प्रत्येक एजमधल्या लोकांना कॅटर करते, त्यामुळे नवीन पिढी आहे त्यांना गोंधळ कसा होतो ते बघायला भेटेल, त्याच्याबरोबर एक छानसं कथानक सुद्धा बघायला भेटेल. आणि जे कोणी 50, 60, 70, 80 या वयातली पण लोकं असतील किंवा 40 मधले जे काही वयातली लोकं असतील, आमच्या एजमधले जे काही लोकं असतील, ते आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला गोंधळ कसा असतो आणि आपली संस्कृती काय आहे हे दाखवण्यासाठी पुढच्या पिढीला नक्कीच चित्रपटगृहात घेऊन जातील. आणि तिथे गेल्यानंतर त्यांना जे कथानकाच्या रूपात भेटणार आहे ते तर काही अजून ते वेगळंच एक मक्खनसारखं ॲडिशनल त्यांना टॉपिंग भेटणार आहे.
वेगळाच असणार. सर, लुप्त होणारा कला प्रकार आपण दाखवला आहे याच्यातून, तर किती जे लोककलावंत होते आपण त्यांना सामील करून घेतलंय कलाकार म्हणून या चित्रपटात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा हा विषय आपण हाताळायला घेतला, अर्थातच खूप वेगवेगळ्या पद्धतीने चारही बाजूने आपल्याला अभ्यास, निरीक्षण या सगळ्या गोष्टी आपल्याला समाविष्ट असतील रिसर्चमध्ये, त्याच्याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये जे तो जो एकतारा आहे ना, तो जर शिकायचा म्हटला ना, तो साधारण 1.5 किलोचा असतो आणि तो रात्रभर असा घेऊन उभा राहायचा म्हटला ना, तर ते शिकायला तो स्टॅमिना यायला लेफ्ट साईडच्या हँडलमध्ये तो 1 ते 1.25 वर्ष जातो.
खूप जास्त.
त्यामुळे नवीन कलाकारांच्या हातात ते देऊन जमणारच नव्हतं.
नक्कीच.
आणि आम्हाला रॉनेस दाखवण्यासाठी आम्हाला लाईव्ह रेकॉर्डिंग करणं फार गरजेचं होतं.
हो.
त्यामुळे ज्यावेळेस याचा रिसर्च चालू होता ना, त्या त्यावेळेस मी बऱ्याचशा गोंधळींचे परफॉर्मन्स बघत होतो. म्हणजे दिवसा बघायचो, सावलीमध्ये वगैरे, असं झाडाच्या सावलीमध्ये वगैरे, मस्त असा शेतामध्ये जाऊन वगैरे वगैरे. मग अरे हा जो आहे ना, हा हे वाद्य वाजवतो, मग त्या ग्रुपचा हा खंजिरी चांगला वाजवतो, याचा आवाज जो आहे ना तो रॉ आहे, याचा हा अशा प्रकारे कॉन्ट्रीब्युट करू शकतो. अशा प्रकारे आम्ही खरे गोंधळी घेतलेले आहेत त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर ही कलेला आम्ही जी काही सादरीकरण आहे त्याचा काही भाग केलाय. तेव्हाच तुम्हाला कसं असतं की चित्रपट हा तुम्हाला तेव्हाच रिअल वाटतो, तेव्हाच तो तुमच्या काळजाला भिडतो ज्या वेळेस त्याचं कथानक, त्याची ट्रीटमेंट ही रॉ असते. त्याला तुम्ही काहीतरी फिल्मी एनहॅन्स करण्याचा प्रयत्न केला तर ते तुम्हाला कनेक्ट होत नाही, ते तुम्ही फिल्मच्या बाहेरूनच बघाल.
टच करून.
पण ज्या वेळेस तुम्हाला या सिनेमामध्ये आम्ही फार तुम्ही गोंधळत बसला आहात या प्रकारचा फील दिलेला आहे आणि त्यानुसार सर्व रॉनेस ठेवलेली आहे.
क्या बात आहे. किशोर सर, आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या भूमिका पाहिल्या, याच्यात काय एक वेगळंपण असणार आहे या भूमिकेला?
आता माझी भूमिका वेगळी आहे. एवढ्या या वाक्याव्यतिरिक्त मी दुसरं काही सांगू शकत नाही. पण एवढं मात्र नक्की की हा चित्रपट पाहिल्यानंतर माझ्या आजपर्यंत ज्या ज्या भूमिका तुम्ही पाहिल्या असतील त्याच्या जंत्रीमध्ये आणखीन एका वेगळ्या भूमिकेची ओळख होईल असं मला वाटतं.
मी सांगेल, किशोरजींना माहीत नसेल, आमचे जे DOP Amal, ते आपल्या लुक टेस्टला, म्हणजे ज्यावेळेस आपल्या कॉस्ट्युम टेस्टला नव्हते, ज्यावेळेस त्यांनी किशोरजींचा पहिला पेहराव बघितला ते मनोमन एवढे खुश झाले होते, ते बाहेर येऊन मला 2-3दा बोलले, कमाल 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 कमाल. असं आहे ते लुकच असं वेगळं होतं.
<laughs> क्या बात,
आणि तो जो प्रेझेन्स आहे ना, तो त्यांच्या गेटअपमध्ये त्यावेळेस ज्यावेळेस आले होते ना, तो प्रेझेन्स त्यावेळेस प्रत्येक जण फील करत होतं की काहीतरी वेगळं कॅरेक्टर आलेलं किशोरजींचं.
क्या बात,
आणि ते तुम्हाला दिसणार. ते ज्यावेळेस तो त्यांचा श्वासोच्छवास ब्रीथ घेऊन तो जो एक एक डायलॉगचा सुस्कारा बाहेर निघत होता ना, ते कमाल होतं.
क्या बात. तुम्ही म्हणाल सर तुम्ही रॉ गोष्टींच्या कडे जास्त वळलात. किशोर सरांचा आवाज हा फार रॉ आहे, सो त्याचं काहीतरी आम्हाला व्हेरिएशन पाहायला मिळणार आहे का चित्रपटात?
<laughs>
कारण सरांचा आवाज खरंच फार असा रेअर आहे आणि रॉ पण आहे.
तो रेअर तर तुम्हाला बघायला मिळेलच मिळेल, आणि त्यांची भूमिका जी आहे ना ती कशी कलाटणी देणारी ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. जास्त दिवस राहिलेली नाहीये, 14 तारीख आहे, हार्डली 9 दिवस आहे. सो have patience, मजा करणार सर्व सर्व सिनियर रसिक मजा करणार फिल्म बघताना, आणि पुन्हा आणखीन जाऊन मित्रांना सांगणार आणि ते त्यांना घेऊन पण येणार परत बघायला. हे तुम्हाला मी आवर्जून याच्यासाठी सांगतोय कारण काय बोलतोय हे आम्हाला माहिती आहे. आणि शनिवारी परत या गोष्टीवर बोलू आपण, ज्या दिवशी रिलीज होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी या गोष्टीवर बोलू आपण.
क्या बात आहे. सक्सेस पार्टीला भेटू नाही तर डायरेक्ट.
येस.
क्या बात आहे. बऱ्याचदा असं होतं की जेव्हा चित्रपट बनवला जातो तेव्हा फेमस चेहऱ्यांचा, प्रसिद्ध चेहऱ्यांचा विचार केला जातो. याच्यात तुम्ही बऱ्याच नवीन कलाकारांना संधी दिली आहे, सो त्याच्याबद्दल काय सांगाल?
कसं असतं की मी आधी सांगितलेलं आहे की मला त्या कॅरेक्टरला न्याय कोण देईल हे मला जास्त महत्त्वाचं असतं. मी काहीतरी फिल्मला लोक चित्रपटगृहात यावा म्हणून जर सिनेमा बनवला गेलो ना, तो सिनेमा नक्कीच फसणार, हे मी उदाहरणासहित तुम्हाला सांगू शकतो. त्यामुळे की काय बाबा हे पण टाका ते पण टाका, अरे साऊथचं ही अशी प्रकारची फायटिंग आहे ना ती टाकली तर जास्त हे होईल, ते जर त्याच्यामध्ये मी पडलोच नाही. माझ्या कॅरेक्टरला कोण न्याय देऊ शकतंय आणि ज्यावेळेस मी बरेचसे चांगल्या फिल्म्स मराठीतल्या बघितलेल्या आहेत आणि ज्या चांगल्या फिल्म आहेत त्या परत परत सुद्धा बघितलेल्या आहेत. आणि तेवढ्याच ताकदीने मी ज्या इंटरनॅशनल फिल्म्स आहेत त्यातल्या ज्या चांगल्या फिल्म आहेत त्या एक एक फिल्म तीन तीन चार चार वेळा सुद्धा बघितलेल्या आहेत. त्यामुळे कॅरेक्टर कास्टिंग आहे ना, हा फार इम्पॉर्टंट घटक असतो.
महत्वाचं.
कॅरेक्टर कास्टिंग जे असे तीच तुमच्या फ्रेमला न्याय देत असतं, कारण तेच तुमच्या नंतर कंट्रोलमध्ये न येणारी गोष्ट असते. त्याच्यामुळे नवीन जरी कोणी सिलेक्ट झालेले असले तरी त्यात चाबूक आहे आणि 14ला संध्याकाळी, 15ला दुपारी ते वातावरण त्यांच्यासाठी वेगळं असणार आहे. त्यामुळे स्ट्रॅटेजिकली आम्ही काही लोकांना या जे काही प्रमोशन आहे त्यांच्यापासून लांब ठेवलेलं आहे. फक्त किशोर कदम असे आहेत की त्यांना कधीच कॅमेऱ्यापासून लांब ठेवता येणार नाही.
<laughs>
कॅमेरे त्यांना शोधत त्यांच्या घरी जातील. सो म्हणून ते प्रदर्शनाचा भाग आहे. येस.
क्या बात आहे. तुम्ही त्या दिवशी जेव्हा स्टेजवर बोलत होता तेव्हा तुम्ही रेड चिली एंटरटेनमेंटचं नाव सुद्धा काढलं होतं. सो तुम्ही त्यांच्यासोबत प्रोजेक्ट केले, सो त्याचा अनुभव कसा होता तुमचा?
रेड चिली फार प्रोफेशनल अप्रोच असतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला टाइम लागतो त्या त्यावेळेस ते तुमच्याकडे टाइम ठेवतो. त्यांची एक मोठी टीम आहे रेड चिलीची. कलरिस्ट त्यांचे उत्कृष्ट कलरिस्ट आहेत, मकरंद आणि केन म्हणून. मी ज्या पण फिल्म केल्या त्या मकरंद बरोबर केलेल्या आणि is very nice guy, Maharashtrian guy आणि तो नेहमीच मराठी चित्रपटांना सपोर्टिव्ह पण राहिलेला आहे. फार मोठ्या मोठ्या डिरेक्टर बरोबर त्यांनी कामं केलेली आहेत. फार भन्सालीपासून ओमप्रकाश मेहरा आणि आता पण शाहरुखच्या फिल्म्स वगैरे असतील त्या पण त्यांनी DI मध्ये त्यांनी फार चांगलं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे.
क्या
सो अशी टीम ज्यावेळेस ते चित्रपटाबरोबर असते ना, त्यावेळेस आहे ना ते स्वतःच्या नावाची काळजी आधी घेतात आणि चित्रपटाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा तो माझा प्रोडक्ट एवढा चांगला दिसतो.
क्या
त्यामुळे याच्यामध्ये तेच लोक आहेत जे आपली जबाबदारी समजतात, ऍक्टर्स असो का पाठीमागच्या टेक्निशियन्स असो. आणि आमचे जे काही नवोदित कलाकार आहेत ना, त्यांची सिरियसनेस मी दोन दोन तीन तीन भेटीमधून तपासलेली आहे.
क्या बात.
ते किती डेस्पेरेट आहेत, ते किती सिरियसली रोल करतात, ते विचार करतात ते कॅरेक्टरचा, आणि तेवढं डिटेलिंगली त्यांनी काम केलेलं आहे आणि ते तुम्हाला दिसणार आहे, दिसणार आहे, सर्वांचंच काम दिसणार आहे, असं आहे.
बऱ्याचदा जेव्हा चित्रपट करायचा असतो ना तेव्हा बराच अभ्यास करावा लागतो, बऱ्याच गोष्टी असतात. आणि जेव्हा स्वतःचा असतं, जेव्हा स्वतःचे पैसे गुंतवले जातात तेव्हा दोन्हीकडे म्हणजे निर्माता म्हणून तर असतंच, दिग्दर्शक म्हणून पण असतं. त्या दोन्ही जबाबदाऱ्या, दोन्ही भार तुम्ही सध्या पेलावताय. स्वतःच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे की film making is a expensive hobby आणि ते पॅशन आहे असं कळाल्यानंतर मग ते काही असो, म्हणजे मोठे मोठे सिनेटर दिग्दर्शक आहेत, त्यांनी आपले घरं म्हणा किंवा काय म्हणा हे ठेवलेलं आहे वाहन वगैरे, तर पैसा उभा करणं हे सुद्धा पॅशनचंच एक भाग आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला स्वतःवर विश्वास असतो, तुमच्या स्वतःच्या टीमवर विश्वास असतो, तुमच्या कलाकारांवर विश्वास असतो आणि एंड ऑफ the day तुमच्या प्रोडक्टवर विश्वास असतो, ज्या कथानकातून ते प्रोडक्ट आउटपुट आलेलं आहे त्यानुसार मी स्वतः मॅनेजमेंटचा स्टुडंट आहे, त्यामुळे याच्यासाठी जो खर्च केलेला आहे तो काही व्यर्थ खर्च केलेला नाही हे मला ठाऊक होतं आणि त्याच्यानुसार पुढे चाललंय सर्व.
म्हणजे हे रिटर्न इन्व्हेस्टमेंट आहे असं म्हणायला लागेल.
हो, ऑब्व्हियसली मी नुकसानीतला धंदा अजूनपर्यंत कधी केलेला नाहीये.
नाही, क्या बात आहे. सर तुम्ही काय?
कसं सांगू, नाही सांगू शकत की याचा अभ्यास तिकडे कमी पडला वगैरे, असं काय नाही.
अच्छा.
पण मला असं वाटतं की चित्रपट कला ही वेल प्रिपेअर्ड असलेली कला आहे. वेल प्रिपेअर्ड उतरलं तर म्हणजे कुठेतरी आत्ता मी एवढ्यातच वाचलं होतं, मार्टिन स्कॉर्सिसी का फ्रान्सिस फोर्ड कपोला ते सेटवर बसले होते आणि खुर्चीवर बसले होते आणि म्हणाले चला हा सुरू करा. ते म्हणाले काय ते 80% स्क्रिप्ट तर तयार आहे, 80% काम झालंय, we have to just shoot now, it is a 20% work. तर हे जे प्रिपेरेशन जे असतं ना, जी तयारी असते ना, ती खूप महत्वाची असते चित्रपटासाठी आणि चांगल्या चित्रपटासाठी. काही लोक काहीही तयारी न करता कॅमेरा घेऊन सुटतात, पण हा चित्रपट तसा नाही आहे. वेल प्रिपेअर्ड चित्रपट आहे जो तुम्हाला दिसेल पाहताना.
जसं तुम्ही मगाशी म्हणाला की आधुनिक जागतिकीकरण झालं, आधुनिकीकरण झालं, बऱ्याच गोष्टी झाल्या. आमच्यासारख्या यंग जनरेशनला सध्या फार क्विक गोष्टींची सवय झाली आहे. म्हणजे फोन घेतला, रील शूट केलं आणि पोस्ट केलं आणि व्ह्यू मिळवले. पण तुमच्या वेळेस तशी परिस्थिती नव्हती, ती फार वेगळी होती. फार तुम्हाला ऑडिशन्स असतील, या बऱ्याच गोष्टी होत्या. सो आमच्यासारख्या जनरेशनला तुम्ही काय सांगाल सध्याच्या घडीला?
हा, आपण आता मोबाईल आहे, रील्स आहेत, इंस्टाग्राम आहे, नवीन नवीन ॲप्स आहेत आणि या सगळ्या गोंधळामध्ये आपण खरा गोंधळ हरवून बसलेलो आहोत.
क्या
आपली खरी संस्कृती हरवून बसलेलो आहोत. तर आपली इंडिव्हिज्युअलिटी आहे ना, तिच्याकडे परत जायला पाहिजे. म्हणजे टेक्निकॅलिटी आणि सायन्स हे पुढे जातच असतं काळानुसार, पण ते ॲब्सॉर्ब करत असताना आपलं जुनं जे काही आहे, ज्याच्या वर आपण उभे आहोत, ते विसरता कामा नये असं मला वाटतं.
किशोर सर सोबत आहे आणि कविता होणार नाही असं होणार नाही. सर, कोणत्याही तुमच्या दोन आवडत्या ओळी, कुठल्याही 2 ते 4 ओळी तुमच्या आवडत्या.
अरे बापरे, काय म्हणू मी? माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, मला <clears throat> शोधत जाल तेव्हा अनेक वळण वाटा येतील.
क्या बात है.
माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, मला शोधत जाल तेव्हा अनेक वळण वाटा येतील, मी जसा आहे तसा प्लीज नका पाहू मला, माझा फोटोच काढाल तर त्यात फक्त लाटा येतील.
वा वा, क्या बात है, क्या बात है. खूप सुंदर sir, thank you so much. Sir तुम्ही काय सांगाल जाता आता?
<laughs> बापरे, एवढा काव्यात्मक रचना म्हटलं तर मला काही आत्मविश्वासच घालून टाकला.
<laughs>
<laughs> किशोरजींनी पहिला माझा आत्मविश्वास डाऊन केलाय.
<laughs>
<laughs> मी चित्रपटाबद्दल बोलेल, कारण काव्यात्मक रचनेबद्दल किशोरजींचा अनुभव कमालीचा आहे. चित्रपट 14 नोव्हेंबरला तुमच्या भेटीस येतोय. तुम्ही हा चित्रपट अपेक्षेने बघायला जा. तुमच्या डोक्यामध्ये जेवढे तुमचे आवडते चित्रपट असतील ते बरोबर घेऊन जा. हा चित्रपट तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा पुढे जाऊन काहीतरी देणार आहे. आणि त्याचबरोबर बरोबर तुमच्या कोणाला तरी बरोबर घेऊन जा की पुढच्या 2 दिवस तो व्यक्ती तुमच्या बरोबर असेल, कारण चित्रपट संपल्यानंतर तुम्हाला डिस्कशनसाठी बरंच काही असणार आणि त्यासाठी तुम्हाला कोणतरी बघितलेल्या व्यक्ती बरोबर लागणार आहे. सो <laughs> तयारीनिशी जा, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला हिप्नोटाईज करणार आणि लॉजिकली चकवणार. चित्रपटामध्ये इलॉजिकल असं काही नाहीये. धन्यवाद.
क्या बात आहे. म्हणजे सरांचा गेल्या अनेक वर्षांचा अभ्यास हा इथे अनुभवातून बोलतोय आणि तो आपल्याला पडद्यावर लवकरच पाहायला मिळणार आहे. येत्या 14 नोव्हेंबर पासून चित्रपटगृहात जा आणि गोंधळ हा चित्रपट नक्की पहा.